श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या पूजनासाठी दरवर्षी एक खास शाडूची मूर्ती बनवली जाते. ही मूर्ती चौथ्यांदा बनवण्याचं भाग्य लाभलंय कोल्हापूरच्या अतुल आरेकर यांना. मूळ दगडूशेठ मूर्तीच्या हुबेहूब प्रतिकृतीसाठी आरेकर यांचा शिल्पकलेतील अनुभव आणि कौशल्यच ट्रस्टच्या पसंतीस उतरलंय. या उल्लेखनीय घटनेचा न्यूज कट्ट्यानं केलेला हा खास रिपोर्ट. शाडू मातीपासून बनवलेली हुबेहूब दगडूशेठ गणेश मूर्ती आणि तीही महाराष्ट्रातील सगळ्यात मानाच्या गणपती ट्रस्टकडून पूजित होणारी. हा मान सलग चौथ्या वर्षी कोल्हापूरच्या अतुल आरेकर यांना मिळणं हे केवळ त्यांचं नव्हे तर संपूर्ण कोल्हापूरसाठी अभिमानास्पद आहे. पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण राज्यात अशी शाडूची मूर्ती बनण्याचा आणि तिचं पूजन श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टकडून होण्याचा मान केवळ आरेकर कुटुंबियांना मिळतोय. नुकतीच ही मूर्ती पूजेनंतर पुण्यातून परत कोल्हापुरात आली असून इथून पुढं तिच्या मूळ प्रतिकृतीप्रमाणे मूर्ती घडवण्यास सुरुवात होणार आहे. कोल्हापूरच्या शाहूपुरी परिसरात राहणारे आरेकर कुटुंबीय मागील 5 दशकांपासून फक्त शाडूच्या मूर्ती बनवतात. आज या परंपरेची धुरा अतुल आरेकर समर्थपणे सांभाळत आहेत. कला मंदिर महाविद्यालय आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबई येथून त्यांनी शिल्पकलेचं शिक्षण घेतलंय. मूर्ती बनवणं हे केवळ एक काम नाही, ती एक साधना आहे. मूळ मूर्तीच्या प्रत्येक रेषेच्या, रंगाचा, नक्षीचा अभ्यास करून ती हुबेहूब साकार करणं ही आमची जबाबदारी असल्याचं अतुल आरेकर यांनी सांगितलं. 2012मध्ये ट्रस्टने पहिल्यांदा त्यांच्या मूर्तीची निवड केली. त्यानंतर सलग 4 वर्ष हा मान त्यांच्याच नावावर आहे. यावर्षी 18 मे रोजी मूर्ती ट्रस्टकडे पाठवण्यात आली. अध्यक्ष सुनील रासने आणि उत्सव प्रमुख अक्षय गोडसे यांच्या उपस्थितीत पूजन पार पडलं आणि दुसऱ्याच दिवशी ती कोल्हापुरात परत आणली गेली. मूर्ती तयार करताना 2 दिवस मूर्ती साकारण्यासाठी, आठवडा कोरडा होण्यासाठी आणि 3 दिवस रंगकामासाठी लागतो, म्हणजे एकूण 15 दिवसांची तपश्चर्या. हेच आरेकर अनेक सामाजिक विषयांवरही मूर्तीच्या माध्यमातून भाष्य करत आलेत. मग ते EVM विसर्जन असो, सर्जिकल स्ट्राईक असो किंवा कोल्हापूर थेट पाईपलाईन आंदोलन. विशेष म्हणजे आता त्यांची 6 वर्षांची कन्या चित्रलेखाही मूर्ती घडवण्यास हातभार लावतीये. म्हणजे ही परंपरा आता चौथ्या पिढीकडे वाटचाल करत आहे. शाडू मूर्ती म्हणजे पर्यावरण रक्षण हे काम करताना आम्ही समाज प्रबोधनही करतोय आणि यामुळं मूर्ती बनवण्यालाच वेगळी दिशा मिळत असल्याचं अतुल आरेकर यांचं म्हणणं आहे. एकीकडे पर्यावरण संवर्धन आणि दुसरीकडे समाज प्रबोधन असं दुहेरी कार्य करणाऱ्या आरेकर कुटुंबियांच्या कार्यास खरंच मनापासून सलाम.